पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सुमारे 11,200 कोटी रुपयांच्या विकास कामांचं ऑनलाईन उद्घाटन झालंय. पुण्यातील भुयारी मेट्रोच्या जिल्हा न्यायालय ते स्वारगेट मार्गाचं लोकार्पण त्यांच्या हस्ते झालं. बिडकीन औद्योगिक क्षेत्रासह सोलापूर विमानतळाचंही लोकार्पण करण्यात आलंय आणि यावेळी त्यांनी विरोधकांवरही सुद्धा निशाणा साधल्याचं पाहायला मिळालं. आणि आपण पाहू शकतो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे लोकार्पण झालेलं आहे आणि त्यावेळची ही दृश्य. सोबतच सोलापूर विमानतळाचं सुद्धा लोकार्पण मोदींच्या हस्ते झालंय.
तो 8 साल में मेट्रो का एक पिलर भी खड़ा नहीं कर पाई थी, जबकि हमारी सरकार ने pune में मेट्रो का आधुनिक नेटवर्क तैयार कर दिया है। साथियों, राज्य की प्रगति के लिए विकास को प्राथमिकता देने वाली सरकार की निरंतरता जरूरी होती है।
माऊली झाले चल. आजच्या मेट्रो प्रवासाबद्दल काय?
मला अतिशय आनंद आहे. ही मेट्रो सुरू झाली आहे. एक महत्वाचा टप्पा पार पडलेला आहे. स्वारगेटचं जे स्टेशन आहे, देशातलं सर्वोत्तम स्टेशन आपण त्या ठिकाणी तयार करतोय आणि मोदीजींच्या नेतृत्वात वेगवान विकास चाललेला आहे.
वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न पुणेकरांचा
निश्चितपणे सुटणार आहे आणि पुढेही आम्ही हे नेटवर्क वाढवत जाणार आहोत आणि पुण्याला ईज ऑफ लिव्हिंग देणार आहोत.
धन्यवाद Pudhari Newsशी बातचीत केल्याबद्दल. एक एअरपोर्टला झाड लावायचं. देवेंद्र फडणवीस आपल्यासोबत होते. एकूणच मेट्रो प्रवास केल्यानंतरची त्यांची ही प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरे स्वामी, ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.
आज पुण्यामध्ये मेट्रोचा स्वारगेट ते आपलं सेशन कोर्ट हा टप्पा सुरू होतोय. कात्रजपर्यंत त्याचं भूमिपूजन झालंय. टप्प्याटप्प्याने या पुण्यातली वाहतूक कोंडी दूर होईल. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन मी करेन, त्यांना धन्यवाद देईन की विकासाची गंगा आणण्यासाठी राज्य सरकारला ते मदत करतायत आणि म्हणून मी आजच्या या मेट्रोसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. pune.